पापलेट बनव.
काय पाहिजे?
पापलेट हलवा.
कोण आलाय धाब्यावर?
केतन म्हात्रे.
अरे बाबा, केतन म्हात्रे.
Big bicep.
सर्व स्टार आहेत. आरू सुद्धा आहे तो खाण्यामध्ये.
छोटा डॉन.
हा.
छोटा डॉन, छोटा डॉन.
छोटा डॉन आहे. अनिकेत, कशी टेस्ट वाटली तुला?
एकदम बेस्ट. पापलेट फ्राय.
केतन, तुला ही कशी टेस्ट वाटली पापलेटची?
मस्त आहे, मस्त आहे एकदम.
मस्त आहे?
एकदम मस्त.
पब्लिकला काय सांगणार?
पब्लिकला सांगणार की धाबा प्रसादनी हा ओपन केला आहे, तर सर्वांनी व्हिजिट द्या.
Come to Dubai. नमस्कार मंडळी, मी Satish Mhatre. तर मी आलेलो आहे आता बैरीनाथ धाब्यावर. तर तिथं केतन म्हात्रे सुद्धा आलेला आहे. तर बघूया आता आरू सुद्धा आपल्या सोबत आहे.
पापलेट बनव.
काय?
पापलेट.
आपले ते बघा काय म्हणते.
हा, बोला बोला शेठ.
पापलेट बनव.
पापलेट बनवू? चालेल चालेल, बनवतो. अजून काय बनवू? हलवा?
पापलेट हलवा.
कोण आलाय धाब्यावर?
केतन म्हात्रे.
अरे बाबा, केतन म्हात्रे. मग स्पेशल डिश आहे केतन म्हात्रेला.
हाय.
तर हे बघा, पापलेट आणि हलवा मामानी रेडी करून ठेवलेला आहे. तर हे आमचे, हे बघा, हे आमचे कुक आहेत. नाव काय तुमचा?
सारडेगावचे हेमंत पाटील.
सारडेगावचे हेमंत पाटील. तर एकदम उत्कृष्ट कुक आहेत. नक्की तुम्ही
Agri special food.
Agri special food, तुम्ही नक्की भेट द्या बैरीनाथ धाब्याला. आता थोड्याच वेळात इथं अरुणी सांगितला होता की पापलेट आणि हलवा बनवायला. तर मामा आता तो काय मामा, हलवा तवा फ्राय का? हा बघा, मामानी हलवा ठेवलेला आहे
हा पापलेट तवा.
आणि हा पापलेट आहे. पापलेट तो कशाचं पीठ आहे मामा?
कॉर्नफ्लॉवर तांदळाचं पीठ.
कॉर्नफ्लॉवर तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मसाला.
आपला आगरी घरचा स्पेशल मसाला.
आगरी घरचा स्पेशल मसाला. आणि आता मामा ठेवतोय तव्यावर.
तर त्या साईडला पापलेट, तर दुसऱ्या साईडला हलवा. तर एकदम पलटी मारलेला आहे आता. तर वरून टाकलेला आहे मामानी लसूण. मामा, लसूण टाकल्यानंतर कशी टेस्ट येते?
एक नंबर टेस्ट असतो, आगरी स्पेशल टेस्ट आहे.
हा.
आगरी स्पेशल टेस्ट आहे.
मामा सांगते आगरी ते आगरी स्पेशल टेस्ट.
स्पेशल टेस्ट.
मामाला भरपूर एक्सपिरियन्स आहे मामाला. तुम्ही नक्की इथं मामाच्या हातची टेस्ट करण्यासाठी बेलपाड गावात बैरीनाथ धाबा आहे प्रसाद पाटीलचा, तिथं नक्की या. तरी बघा, मामाने कशी डिश सजवलेली आहे. बघा.
गाईज, इकडे बघू शकता, खूप सुंदर. काय बोलू?
हे बघा, डिश आता मस्तपैकी सजवलेली आहे. तर बैरीनाथ धाब्यावर आपले बाईकमॅन वाकलनवरून आले केतन म्हात्रे. हे बघा, त्यांच्यासोबत संदेश गोंदली धाब्यावर, सत्तू पाटील त्या साईडला.
धाब्यावर. सगळ्यात मोठा बिल्डर.
<laughs> मोठा बिल्डर आहे आरू. सायदी घाटीवरून आलेले आहेत बॉडी बिल्डर अनिकेत पाटील, त्यांच्यासोबत त्यांचे मित्र. तर स्पेशल डिश मुंडी आलेली आहे.
जो झाला डायरेक्ट बघ, तेजाला फोन केला. हॅलो, तुझ्या बापाशी काय कुठली भेंडी
तर स्पेशल डिश ही बघा, मुंडी सुद्धा आलेली आहे. तर मी अनिकेतला विचारतोय, अनिकेत, कशी टेस्ट वाटली तुला?
वालची
एकदम बेस्ट.
सर्व गावठी आयटम आहे तिथं.
गावठी आयटम.
आणि काय तो?
Paplet fry.
Paplet fry.
त्याला विचार अर्णवला.
अरे, तू खाल्लास पापलेट फ्राय? नाही, त्याला तंदुरी आवडते.
चिकन खाल्ला, चिकन.
डाएटवर आहे मग तू खास नाही ना काय? हा.
द्यायचंच नाही.
तर केतन, तुला ही कशी टेस्ट वाटली पापलेटची?
मस्त आहे, मस्त आहे एकदम.
मस्त आहेत?
एकदम मस्त आहे.
पब्लिकला काय सांगणार?
पब्लिकला सांगणार की धाबा प्रसादनी हा ओपन केला आहे, तर सर्वांनी व्हिजिट द्या.
धन्यवाद. तर सर्वांनी इथं नक्की व्हिजिट द्या आणि टेस्ट कशी आहे ते आम्हाला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
तर हे बघा, सर्व सर्व स्टार आहेत. आरू सुद्धा आहे तो खाण्यामध्ये.
छोटा डॉन.
हा.
छोटा डॉन, छोटा डॉन.
छोटा डॉन आहे, बॉडी बिल्डर.
यो बॉडी बिल्डर इथं आहे.
तर बघा, इथं बॉडी बिल्डर सुद्धा उतरलेले आहेत आणि सोबत केतन म्हात्रे आहे.
थांबा थांबा.
हे बघा.
ओके.
Big bicep.
Aniket.
Aniket Patil, Sai दिगाडेचा आहे दादा आपला. खूप सुंदर बॉडी आहे आणि दादा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.